नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती दोन हजार पंचवीस मधील वनसेवक किंवा वनरक्षक, त्याला आपण वनमजूर असे म्हणतो, या पदांसाठी जर तयारी करत असाल तर आज अत्यंत महत्वपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करून टाका. तर चला तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. वन विभागाच्या संदर्भात दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी युट्यूबला टाकलेले आहेत, त्या ज्यांनी बघितल्या नसेल त्यांनी बघून घ्या. संपूर्ण कोण फॉर्म भरू शकतं, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, सगळ्या सगळ्या गोष्टी तिथे आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत Negative marking आहे का, Exam Pattern कसा असतो आणि पेपर कोण घेणार आहे. तर आता वनरक्षक किंवा वनमजुराची जर तुम्ही तयारी करत असाल तर परत सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सरळ सेवेसाठी सरळ सेवेसाठी एकच आपली मावशी ती म्हणजे टीसीएस. ओके, तर बघा सरळ सेवेचे एक्झाम कुणामार्फत घेतल्या जातात, टीसीएस मार्फत घेतल्या जातात. म्हणजे वन विभाग भरती दोन हजार चोवीस पंचवीस कुणामार्फत घेतली जाणार पोराव, तर ही सुद्धा देखील टीसीएस मार्फत घेतली जाणार आहे. म्हणजे टीसीएस नावाचं काय नेमकं हे, तर ही एक कंपनी आहे. ही टीसीएस कंपनी काय करते, ही भरती प्रक्रिया पार पाडते. ओके, मग टीसीएस भरती प्रक्रिया पार पाडते म्हणजे लय अवघड असेल, असं असेल, या असेल, त्या असेल, अजिबात नाही. ओके, काय होतं माहिती का, टीसीएस ची प्रश्न विचारण्याची जी लेवल आहे, एखादा म्हणतो ना टीसीएस लय अवघड विचारतो बुवा, टीसीएस काही विचारतो बुवा, काही कसं विचाराल रे, काही कसं विचाराल. टीसीएस ज्या विचारते, बघा आपल्याकडे दोन कॅटेगरीची मुलं असतात. एक कॅटेगरीचा मुलगा म्हणजे जो मागील काही सरळ सेवेच्या एक्झाम मध्ये फेल झालेला असेल आणि दुसरा कॅटेगरीचा जो मुलगा असेल तो त्या एक्झाम मध्ये काय झाला असेल, पास झालेला असेल. बघा ओके, आता फेल झालेला मुलगा काय म्हणतो, ओके टीसीएस काही विचारतं, काही पण विचारतं, ओके काही विचारतं. पास झालेला मुलगा काय म्हणतो, टीसीएस न जे विचारलं ते मला जमलं, ते मला जमलं. असे दोन कॅटेगरीचे मुलं असतात. आता हा काय म्हणतो, काही विचारतो, काही कसं विचार. टीसीएस चा जो अभ्यासक्रम आहे, टीसीएस चा जो अभ्यासक्रम आहे तेच ते काय करतात, विचारतात. ओके, म्हणजे हा म्हणतो ना काही विचारतात, काही नाही. टीसीएस ची जी प्रश्न विचारण्याची जी लेवल आहे त्या लेवल पर्यंत हा पोहोचला नाही, बस यालाच आपण म्हणतो हा काही हाणाल नाही का नाही. टीसीएस काय कराली, जे विचाराली, जे लेवलचे प्रश्न विचारली तिथपर्यंत हा काय करत नाही, पोहोचत नाही. पर हा काय झालता, तिथपर्यंत पोहोचला होता, म्हणून हा म्हटला मला त्यांचा सिलेबस जमतोय, त्यांनी जे त्यांच्या अभ्यासक्रमात होतं तेच विचारलेलं आहे.
यांचा एक स्पेसिफिक अभ्यासक्रम आहे, तो मागील लेक्चरला मी तुम्हाला सांगितलाय, ज्यांनी ती व्हिडिओ बघितली नसेल ओके वन विभागाची जे आपलं प्लेलिस्ट आहे किंवा व्हिडिओमध्ये जाऊन ती व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ओके, याचा पूर्ण अभ्यासक्रम आपण तिथे सांगितलाय. आता टीसीएस काय करणार आहे, फॉरेस्ट भरती म्हणजे वन रक्षकाची, वन विभागाची जी भरती आहे ती भरती जवळपास बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांची भरती इथे पार पाडणार आहे. ओके, मग यांच्या भरती प्रक्रियेमध्ये यांचे एक खतरनाक कार्यक्रम आहे, तो म्हणजे आधी लेखी परीक्षा असणार, आधी लेखी परीक्षा असणार, मग कागदपत्र असणार, ओके, मग तुमचं काय असणार, मैदानी चाचणी असणार, मैदानी चाचणी असणार, अशी यांची काय असते, प्रोसेस असते. म्हणजे वन विभागामध्ये सर्वात पहिले वन रक्षक तू बनायचं आहे, वन मजूर तुला व्हायचंय, तुला ऐंशी मार्काचं फिजिकल आहे, परंतु तिथे तुला सर्वात पहिल्यांदा लेखी परीक्षा द्यायची आहे. काय द्यायची? लेखी परीक्षा. आणि ही लेखी परीक्षा यांची एकशे वीस मार्कांची असणार आहे. ओके, आणि मैदानी चाचणी यांची ऐंशी मार्काची असणार आहे. म्हणजे वन विभागासाठी टोटल तुला दोनशे मार्काची तयारी करायची आहे. किती? दोनशे मार्काची तयारी करायची. या ऐंशी मार्कामध्ये मुलांना पाच किलोमीटर पळणे आणि मुलींना तीन किलोमीटर पळणे आहे. ओके, एवढीच मैदान चाचणी. त्यानंतर क्वालिफाय होण्यासाठी मुलांना पंचवीस किलोमीटर चार तासात, तर मुलींना सतरा किलोमीटर तीन तासामध्ये. तेही आपण मागील लेक्चरला तुम्हाला सांगितलंय. तर हे बघा पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर. परंतु पहिल्यांदा तुला काय करायचंय, लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. मग या लेखी परीक्षेमध्ये जो त्यांचा पेपर असतो, या पेपरचे स्वरूप काय असतात हेच तुम्हाला आजच्या लेक्चरला मी इथे सांगणार आहे. पेपर स्वरूप हा एकशे वीस मार्काच्या पेपरची तयारी कुठून करायची, अजिबात लेकरांनो घाबरून जायचं काम नाही. तुमच्यासाठी एकशे वीस मार्काची पूर्ण तयारी फक्त आणि फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाच्या बॅचच्या फी मधून आपण करून घेणार आहे. स्पेशल वन विभागासाठी आपण ही संघर्ष बॅच सुरू केलेली आहे. सहा महिन्याचा कालावधी असणार आहे. बेसिक पासून सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहे, प्लस त्यांच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण टॉपिक नुसार घेतलं जाणार आहे, सराव पेपर दिला जाणार आहे, नोट्स दिल्या जाणार आहे, मॅरेथॉन लेक्चर्स दिले जाणार आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स तर असणारच. सहा महिन्यात एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता, पन्नास जवळपास सराव पेपर तुम्हाला दिले जातील. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची त्यांनी आत्ताच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि सहा महिने कालावधीची फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाची रेकॉर्डेड बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज ते करू शकतात. आता पेपरचं स्वरूप काय असतं बघा. पेपरचे स्वरूप म्हणजे पेपरमध्ये नेमकं कोणते कोणते घटक असतात. तर लेकरांनो आता पेपरमध्ये जर बघितलं तर आपला जो पेपर आहे हा एकशे वीस गुणांचा आहे आणि एकशे वीस गुणांसाठी फक्त आणि फक्त साठ प्रश्न आहे. म्हणजे तब्बल एक प्रश्न दोन मार्काला आहे. एक प्रश्न किती मार्काला आहे? दोन मार्काला. निगेटिव्ह सिस्टीम अजून तर नाहीये, पण नवीन जर जी आर आला तर हो पण शकते, पण सध्या नाहीये.
एकशे वीस प्रश्न सॉरी एकशे वीस गुणांसाठी साठ प्रश्न आपल्याला असणार आहे, म्हणजे तब्बल एक प्रश्न दोन गुणांसाठी आपल्याला असणार आहे. किती? दोन गुणांसाठी. मग एकशे वीस मार्कांपैकी ज्या विद्यार्थी मित्रांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळतील म्हणजे चोपन्न गुण मिळतील त्यांना काय होईल रे पोराव, इथे आपण म्हणतो ना पात्र धरलं जाईल. जर त्यापेक्षा कमी मिळाले तर अपात्र. आता साठ प्रश्न कसे असतात बघा, यामध्ये पहिला विषय म्हणजे जीकेचा सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. हे सामान्य ज्ञान तुम्हाला मराठी भाषेत पण असणार आणि इंग्रजी भाषेत पण असणार आहे. ओके, तुम्हाला जी लँग्वेज पाहिजे ती तुम्ही तिथे वापरू शकता. त्यानंतर बौद्धिक चाचणी, यामध्ये दोन विषय असणार, एक म्हणजे गणित आणि दुसरा म्हणजे बुद्धिमत्ता. सगळ्यात जास्त फोकस बुद्धिमत्तेवर असेल, दोन ते तीन क्वेश्चन गणिताचे असतील. पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी, मराठी पण इंग्लिश पण. त्यानंतर मराठी व्याकरण हे मराठी भाषेतच असतं. ओके, पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी आणि इंग्लिश व्याकरण म्हणजे इंग्रजी ग्रामर हे इंग्रजीमध्येच असणार, पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. सगळे प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्याय असणार, म्हणजे वरती प्रश्न दिला जाईल, खाली ऑप्शन दिले जातील. ऑनलाईन स्वरूपात तुमचा हा पेपर असणार परवा, कसा? ऑनलाईन स्वरूपात. ओके, तर एकशे वीस मिनिटांचा कालावधी असणार, म्हणजे दोन तासाच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण पेपर तुम्हाला काय करायचं ते सोडवायचा आहे. अशी तुमची लेखी परीक्षा असणार. आणि ज्या पोरांना पंचेचाळीस टक्के गुण मिळतील ते पुढील प्रक्रियेसाठी काय झालेत, पात्र झालेत आपण असं म्हणू शकतो. पण फायनल मेरिटमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तर ओपनच्या मुलांसाठी पंच्याण्णव प्लस मार्क घेणं काळाची गरज आहे. म्हणजे इंग्लिश सुद्धा तुम्हाला करावं लागेल, स्किप करून अजिबात तो चालणार नाही. तर अशा पद्धतीने पुराव Negative marking चं मी तुम्हाला सांगितलंय सध्या तर नाहीये, नवीन जर येऊ शकतं नाईन्टी नाईन पॉईंट आपण म्हणतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस नाहीये, त्यामुळे घाबरून जायचं हादरून जायचं काम अजिबात नाही. या महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगायच्या होत्या. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आजच आपली the AK Academy ची ॲप डाउनलोड करा आणि बिंदास्त ही तीनशे पन्नास रुपये तुम्ही स्पेशल वन विभागाची बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज केव्हाही करू शकतात. चला भेटूया नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.